Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या साकोरा येथे गाडीत पैसे असल्याचा संशयावरून राडा. नांदगाव विधानसभा मतदारसंघातील साकोरा गावामध्ये अज्ञात गाड्यामध्ये मतदारांना पैसे वाटपासाठी असल्याचा संशय आल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. ही गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलिसांना बळाचा वापर देखील करावा लागला. दोन्हीही अज्ञात वाहन पोलिसांनी तपासणीसाठी ताब्यात घेतलं असून योग्य ती तपासणी करून योग्य ती कारवाई करणार असल्याची माहिती नाशिक ग्रामीण अधिक पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी दिली. परिस्थिती यंत्रणाबाहेर जात असल्याचं लक्षात येत असताच पोलिसांनी अतिरिक्त फौजफाटा मागवत लाठीचार्ज करत परिस्थिती नियंत्रणात आणली असून कुणीही कायदा हातात घेऊ नये, कायदा हातात घेतल्यास त्याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा देखील विक्रम देशमाने यांनी दिला. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
काय प्रकरण होतं आणि इथं काय नेमकं काय राडा झाला?
साकोरा गावामध्ये काही पैसे वाटतात अशा तक्रारीवरून काही गाडी थांबवण्यात आली होती. त्याबाबत पोलिसनी त्वरित हस्तक्षेप केला आणि ते फ्लाईंग स्क्वॉडच्या माध्यमातून ते चेकिंग केलं जात आहे. ती गाडी बघतोय आम्ही. अद्यापर्यंत काही आक्षेपार्ह आढळलं नाही, परंतु तशा प्रकारची तक्रार होती आणि बूथच्या बाहेर थोडी गर्दी झाली होती, तर या ठिकाणी फोर्स वाढवण्यात आलेला आहे आणि जी गर्दी थोडीफार झालेली होती ती पांगवण्यात आलेली आहे. आणि माझं नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी शांततेने मतदान करावं आणि जर का कुणी बूथच्या बाहेर गर्दी किंवा गोंधळ असा करण्याचा या परिसरात इतरत्र प्रयत्न जर का केला गेला तर बळाचा वापर केला जाईल हे मी स्पष्ट सगळ्यांना निदर्शनास आणून दिलेलं आहे. तरी नागरिकांनी शांततेने मतदान करावं. कुणी काही गोंधळ वगैरे करत असल्यास त्याबाबत बळाचा वापर केला जाईल. मात्र कोणत्याही परिस्थितीत कुणालाही कायदा हातात या परिसरात किंवा नाशिक ग्रामीणमध्ये येऊ दिला जाणार नाही. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.